राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे मैत्रिणींनो. आणि राम राम म्हणत जा, राम राम म्हणल्याला चांगलं राहतं. आपली सुरुवात होती देवापासून मैत्रिणींनो. देवाचं नाव येतं तोंडामध्ये. आता कुठं राहिले, कोण घेतं देवाचे नावं? घेते नाही, राम राम म्हणते नाही, काही नाही. सगळीकडं good morning, good night, good काय राहतं ते माहीत नाही मला तर. आणि मैत्रिणींनो बघा, रेसिपी नाही आहे आज ना. दुकानात खूप काम होतं, माल आलेला होता, तर माल लावायचं काम होतं मैत्रिणींनो. सकाळपासून आलेली होते मी दुकानामध्ये, तर दिवसभर दुकानातच होते मैत्रिणींनो. तो थोडीशी जेवण करायला गेले दुपारी, जेवण केलं का लगेच परत दुकानात आले. तर सारा माल आलेला काढणं, हे करणं, ते करणं, कुठं काय लावायचं ते राहतं बघा मैत्रिणींनो. आता हे सगळं आपण लावून घेतोय माल. हा, खूप काम किचकट काम राहतं किराणाचं. तर ते कुठं काय पडलेलं राहतं, कुठं काय पडलेलं राहतं, तर व्यवस्थित ठेवावं लागतं जिथली तिथं माल. मैत्रिणींनो बघू शकता, ही माझ्या मदतीला येते दुकानामध्ये घरी काम करायला. तर हे बघा बघा, आता ती लावते, तिला सांगते, नवीनच आहे ना, तर तिला ना सांगावं लागतं, इथं हे लाव, तिथं ते लाव, तर तिला सांगत राहते. तर मैत्रिणींनो बघा, आता चहा घ्यायला आले मी घरी. तर आता चहा ठेवते. घरात कुठलंच काम केलेलं नाही, काय नाही, सारा पसारा पडलेला आहे आज, ते काहीच आवरलेलं नाही आहे. सकाळपासून आम्ही दोघे दुकानातच आहेत. तर आता चहा घेतोय, तर चहा करायचा आहे मैत्रिणींनो. आणि चहाचं बघा, ही इतकी मदत करते मला, खूप मदत करू लागते. आज सकाळपासून ती माझ्याचकडं होती, तिचं पण जेवण इकडंच बनवलं. आम्ही दोघींनी जेवण केले दुपारी मस्त छान. आणि मग परत दुकानात आलो आवर सावर करायला, माल लावायला सगळा. तर मैत्रिणींनो, दुकानातले इतके कामं राहते तर तुम्हाला काय सांगू मी. आणि बटाटे कांदे पण ठेवतो आपण दुकानात विकायला, पण ते काही आज आणणं नाही झाले, आणायला जायचं होतं, तर आता उद्या जायचं आहे कांदे बटाटे आणायला.
मी मिरे
बघा, आता घरी आलेले. आता इथे मी मिरे टाकले. मी मिरे टाकून चहा पित राहते मैत्रिणींनो.
मला मिरे टाकल्याशिवाय चहाच
पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, मिरे टाकून चहा करायचा. कारण आपण चहा पितो ना, तर तोंड असं कसं तरी पडतं सारखा सारखा चहा प्यायल्यावर. तर हे मिरे टाकून चहा घेतला ना, तर तोंड खराब वगैरे पडत नाही, असं आंबट वगैरे पडत नाही आहे. तर आता चहा झाला आपला तयार, चहा प्यायचा आणि आपल्याला परत दुकानात जायचं मैत्रिणींनो. आता हे बघा, चहा घेतला आणि लगेच आपण आता दुकानामध्ये आलो आहे. दुकानात आले मैत्रिणींनो, तर अंधार पडला. आता वाजले 8. मी आले दुकानामध्ये 7ला, पण इतकी गर्दी झाली दुकानामध्ये, तर अंधार पडून गेला पूर्ण, 8 वाजले. तरी मी अजून काही घरी गेले नाही आहे. आता घरी जाईन मी 9 वाजता. 9च्या नंतर जाऊन स्वयंपाक करायचा मैत्रिणींनो. तर अशी माझी रोजची धावपळ राहते, तुम्हाला काय सांगू मी. याच्यावर जेवणसुद्धा भेटत नाही आहे. आणि बघा, तिकडं आमचं एक गिऱ्हाईक उभा आहे, ते म्हणते पैसे कमवायचं, छापायचं काम चालू राहतं, तर मग जेवण करायला कसा वेळ भेटन, तो असं म्हणतो. तर मैत्रिणींनो, खूप चांगलं, तुमच्या आशीर्वादाने खूप चांगली शॉप चालती आहे. धन्यवाद.